जमिनीची शासकीय मोजणी का करतात? बिनशेती अथवा बिगर शेती आदेश करण्यासाठी, कमी जास्त पत्रक करण्यासाठी, शेतजमिनीची हद्द कायम करण्यासाठी, न्यायालयाच्या आदेशावरून जमीन वाटप करण्यासाठी, भूसंपादन करण्यासाठी. जमीन मोजणीसाठी कोणती कागदपत्रे लागतात? उपअधीक्षक भूमी अभिलेख यांचे नावे अर्ज, 3 महिन्याच्या आतील सातबारा उतारा, सदर सातबाऱ्यावरती लोन असल्यास त्या बँकेचा अनाहरकत दाखला, समजुतीचा नकाशा, टिप्पण, फाळणी, एकत्रीकरण उतारा, गट नकाशा, मोजणी चलन फी. मोजणीसाठी किती शुल्क आकारले जाते? साधी मोजणी प्रति हेक्टर 1000 रुपये, तातडीची मोजणी प्रति हेक्टर 2000 रुपये, अतितातडीची मोजणी प्रति हेक्टर 3000 रुपये, अति अतितातडीची मोजणी प्रति हेक्टर 12,000 रुपये. शासकीय मोजणी किती दिवसात येते? साधी मोजणी 180 दिवस, तातडीची मोजणी 90 दिवस, अतितातडीची मोजणी 60 दिवस, अति अतितातडीची मोजणी 30 दिवसात. मोजणी पूर्ण झाल्यानंतर मोजणी नकाशाची प्रत 15 दिवसात मिळते. मोजणी संदर्भात तक्रार कोणाकडे कराल? उपअधीक्षक भूमी अभिलेख. मोजणी संदर्भात प्रथम अपील कोणाकडे कराल? जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख. मोजणी संदर्भात द्वितीय अपील कोणाकडे कराल? उपसंचालक भूमी अभिलेख. शासकीय मोजणीसाठी अर्ज कुठे करावा? शासकीय मोजणी करण्यासाठी अर्ज केल्यानंतर कार्यवाही कशी होते? याबाबत आपणास माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.